आणि पोलीस त्याच्या केसाला लावत नाहीत महाराष्ट्राच्या सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांना सांगतो की तुमचे आणि चांगले पारिवारिक संबंध असतील तर कृपा करून महाराष्ट्र विधिमंडळाच्या एका सदस्याच्या संदर्भात त्याच्या पक्षाचा एक आरोपी अशा प्रकारची प्रेस घेऊन जर आम्हाला चिथावणी देत असेल तर तुम्ही महाराष्ट्राचे पालक आहात गार्डियन आहात तुम्ही हे कसं सहन करू शकता शिंदे साहेब माझा तुम्हाला प्रश्न आहे की माझा जीव गेल्यानंतर शांत होणार आहात का तुम्ही आणि हा याची याच्या बाप आले खाली स्वर्गातून याच्या सात पिढ्या जरी आला या दुर्बाळ्याच्या अमोल ते केसाला तो धक्का लावू शकत नाही कारण त्याच्यासोबत फक्त मनसेचे गुंडे आहेत अमोल मिटकरी के साथ महाराष्ट्रातली आंबेडकरी जनता आहे हे त्यांना मिसरू नये कुठेही खेळ निळ्या झेंड्याला खेळशील तर तुझी हाळही मोदत पारिवारिक संबंध तुमच्यावरच्या कारवाई तुमच्या संदर्भात तुम्हाला न्याय देण्याच्या आढळे आता तुम्ही आता बोलला तर तुमचा थेट आरोप आहे का आता की पारिवारिक संबंध मुख्यमंत्र्याचे काय म्हणलं पाहिजे महाराष्ट्र विधिमंडळाचा मी सदस्य आहे महाराष्ट्र विधीमंडळाच्या दोन्ही सभागृहाचे मुख्यमंत्री सभासद आहे अमोल त्यामध्ये मला समजते महाराष्ट्राच्या दोन्ही सभागृहाचे सन्मान्य मुख्यमंत्री सदस्य आहे एका आमदारावर हल्ला झाला मला अपेक्षा अशी आहे मला की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जर विचारपूस केली असती त्यामुळे ठीक आहेस ना जशी अजितदादांनी केली तशी देवेंद्र फडणवीस साहेबांनी केली त्यांनी पण करायला पाहिजे होती अंबादास दानवे आता ते तर वैचारिक आता शेवटी राजकीय आमचे वेगळे पक्ष आहेत स्वतः विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी माझी चौकशी केली की काही लागलं आहे का घरात सगळे सुरक्षित आहेत का अशा प्रकारे सगळेजण विचारतात आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जर आमदाराच्या बाबत विचारत नाहीत म्हणजे हा गुंडा कोणाच्या जी जीवावर उडतोय जी तिथे सांग मिटकरींना न्याय मिळाला नाही पाहिजे मागे नेमकं पोलिसांमधला कोणता अधिकारी आहे तुम्ही थेट कोणाचं नाव घेणार आहात सर्व अकोला पोलिस टोटल सर्व पोलिसांची सर्व अकोला पोलिसांची टी चौकशी झाली पाहिजे जर मला न्याय द्यायचा असेल ना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना तर मला जिवंतपणे द्या ना का देऊ यांचे सर्वांचे सीडीआर करा आर जे हॉटेलला हे गळाभेट कशी घेऊ शकता आरोपीची एल सी बीचा कोण अधिकारी आहे जो गुंडांना मोकाट सोडतो त्यांनी सोपं समजलं का हे कमल मिटकरी मरून जाईल पण न्याय घेऊनच मरेल तसा नाही मरणार आणि तुमच्या माध्यमातून मी सांगतो आहे जरा जर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री मला टी व्हीवर पाहत असतील तर हे बरं नाही चित्र महाराष्ट्रासाठी अशा प्रकारे जर खुनशी लोकं सत्तेमध्ये तुम्ही बसवले त्या राज ठाकरेंच्या पक्षासारखे महाराष्ट्रात आग लागेल आग गोर गरीब लोकं मरून जातील हिंदू मुसलमान बौद्ध मातंग शीख इसाई आपसा आपसा तुकडे पडतील या लोकांचे हा विध्वंस टाळा मुख्यमंत्री महोदय हे चांगलं लक्षण नाही आहे पुरोगामी महाराष्ट्राला शिवशाहू फुले आंबेडकर यशवंतराव चव्हाण अण्णाभाऊ साठेचा सा महाराष्ट्र आहे हेच लक्षण चांगलं नाही एक बाप म्हणून आणि एक महाराष्ट्रातला सदस्य म्हणून तुमच्या समोर हात जोडून विनंती करतो एक खुंशी लोकं यांना यांची अवकाळ दाखवा आपल्या सरकारमध्ये ती धमक आहे पण एखाद्या बारा चौदा वर्षाच्या मुलीच्या बापावर असा प्रसंग असताना जर तुम्ही शांत बसत असाल आणि साधा फोन करून विचार करत असाल हे चित्र महाराष्ट्राचे चांगलं नाही भविष्यात महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांचा सा, पोलिसांवरून विश्वास उठेल अकोल्यावरच्या पोलिसांचा तर उठलेलाच आहे दहीहंडा पोलीस स्टेशन अंतर्गत एका आरोपीचा झालेला संशयास्पद मृत्यू होतो तो फार वेगळाच भाग आहे अनेक गोष्टी आहेत मला ते आता तेच बोलायचं नाही आमदार सर सरकारची लाडकी बहीण योजना आहे दुनबळे सरकारचा आणि पोलिसांचा लाडका भाऊ झाला आहे असं वाटतं का